जय महाराष्ट्र. आज जागतिक योग दिवस. आपल्या सर्वांना जागतिक योग दिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. योगाभ्यास ही भारत देशानं जगाला दिलेली सगळ्यात मोठी देणगी आहे. माणसाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी मला वाटते सर्वोत्तम व्यायाम प्रकार जर कुठला असेल जगभरात तर तो योगाभ्यास आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की मी माझ्या आयुष्यामध्ये रोज योगा करतो. आपणही फक्त जागतिक योग दिवसापुरताच किंवा त्या दिवसापुरताच योगा मर्यादित न ठेवता रोज दैनंदिन जीवनात आपण योगाभ्यास करावेत, योगा करावा. मला वाटतंय निश्चितपणे आपल्याला सुद्धा जी ऊर्जा मिळेल ती ऊर्जा आपल्याला दिवसभर, आयुष्यभर त्या ठिकाणी काम करण्यासाठी उपयोगी ठरेल. आपल्या सर्वांना जागतिक योग दिवसाच्या मनापासून परत एकदा शुभेच्छा देतो आणि आपण योगाभ्यास करावा अशी विनंती करतो.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.